प्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. असेच माहिती विविधपूर्ण आणि वेगळे प्रश्न घेऊन येणार आहे म्हणल्याप्रमाणे सबस्क्राईब करा पहिल्यांदा. बरं, ठीक आहे. तर आज मी अंकनिर्मिती याच्याविषयी सांगणार आहे तुम्हाला. अंकनिर्मिती एक मी माझ्या कल्पनाशक्तीवर सांगत आहे किंवा अशी त्यांची निर्मिती झालेली असू शकते. त्याच्या मागं मी नंतर अजून वैज्ञानिक आणि शास्त्रीय कारणं तुम्हाला सांगणारच आहे, पण सध्या फक्त एक चिन्ह, दोन चिन्ह किंवा तीन धारा तुम्ही का फक्त त्यांचे थोडेसे बदल केल्याच्या नंतर अनेक अंक निर्माण करता येतात. ते कसे पहा. हा एक चिन्ह माहिती आहे तुम्हाला सगळ्याला, फक्त लक्षात ठेवा. आणि हे दुसरं चिन्ह, ह्या दोन चिन्हातून आपण अनेक अंक तयार करू शकतो. तर ते कसं पहा. तर मी म्हणजे काय आहे, एक, एकता, एकता. आपण सर्व कोण आहोत? एकत्र, एक. तर एक हा शब्द अंक तयार झाला मोपण्यासाठी. हा, तर एक काढण्यासाठी काय केलं, हा शून्य घेतला मी, हा हा शून्य इथं घेतला, हा मग माझं हे तोंड समजा आणि याला एक उभी रेष देतो. ही आपली उभी रेष, हा काय झाला एक, बरोबर आहे. आता त्याचप्रमाणे दोन अंक मी सांगितल्याप्रमाणे हा शून्य आहे, हा शून्य आपण इथं घेतला समजा, हा आणि ही उभी रेष जी आहे हिला आडवं केलं आपण, आडवं, हा झाला दोन. तुम्ही म्हणता हे कसं दोन झालं, तर बघा सोपं आहे. मी सांगितल्याप्रमाणे हे अर्धा चंद्र इकडं, तर हे फक्त पुसलं आपण, झाले दोन, बरोबर आहे. तर आता त्याप्रमाणे तीन अंक, यालाच हे अर्धा चंद्र म्हणलेलं असे एकमेकाला दोन जोडले, हे झाले आपले तीन. त्यात काय वेगळं, बरोबर आहे. आता आपले चार, हा शून्य इथं ठेवला. आता कसं करणार, यू आपल्या इंग्रजी भाषेत, मग ह्याच्या डोक्यावर आपण असं यू काढलं, छोटंसं, झाले चार. पाच काय केलं आपण, हाच उभा चंद्र यू, हा यू असा काढला आणि याला आपण एक सरळ रेष काढली, हे काय झाले पाच. हम्म झाले का पाच अंक. अशाप्रमाणे दहा पर्यंत अंक आपण आज करू. हे दोन सी इकडे तोंड करून इकडे एक वाटी, इकडे एक चंद्र, झालं तीन. लहान मुलांना सांगण्यासाठी काय करायचं, तीनचं डाव्या हाताकडे तोंड असतं आणि सहाचं उजव्या हाताकडे. जे नवीन शिकत आहेत त्यांना थोडं अवघड जातं, तर त्यांना असं विविध वेगवेगळ्या मार्गातून आपण सांगू शकतो. सहा झाले. आता सातला काय करणार आपण, यू म्हणजे अर्धा चिन्ह. काय झाले आपले? सात. बरोबर आहे का? सात. तर मग आठला काय करायचं? आठला मुलांना सांगायचं, छत्री पाहिली का मुलांना तुम्ही? हा, छत्री आठवा. मग छत्रीच्या खाली हाताला धराय कसं असतं गोल, मग ह्यालाच आपण सी सारखं काढून हे आपण असे केले आठ. बरोबर आहे. नऊ, नऊला काय करायचं? तर असं आपण काढलं शून्य, तर ह्याला थोडी आडवी इकडे रेष घ्यायची अशी. झाले हे नऊ आपले. मग दहा, एक शून्य एक झाला आपला, एक झाले आपले दहा. असे अनेक अंक आपण फक्त दोन चिन्हावरून तयार करू शकतो. तर ही खूप कल्पनाशक्ती आणि बुद्धिमत्ता आहे की पूर्वजांनी आपल्या अशा प्रकारे शोध लावले आणि त्यातून विविध अंक तयार केले. ह्या मुलांना अशा वेगवेगळ्या आवडीतून निर्माण होईल असं जर आपण सांगत राहिलो तर मुलांना आवडन पण आणि आपण त्यांना समजून पण चांगले अंक फक्त पाठ करून घेण्यापेक्षा अशा एक वेगवेगळ्या माध्यमातून गोष्टीच्या आपण सांगायला पाहिजे. तर मी आता हे ह्यांच्या मागलं शास्त्रीय पण कारण सांगणार आहे की एक हा एक असा अंकात शब्दात का लिहितात हे पण मी सांगणार आहे. तर त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्याशी जोडले राहा. धन्यवाद. तुम्ही पाहिल्याबद्दल मी आपला खूप खूप आभारी आहे. असंच पाहत राहा, असेच वेगवेगळी मी माहिती घेऊन येत राहीन आणि आपल्याला काय माहिती हवी आहे ना ते मला कमेंटद्वारे कळवा. मी असेच वेगवेगळे प्रश्न आणि जे काय असेल ते शाळेतल्या मुलांसाठी त्यांना किंवा प्रोत्साहन वाटेल अशा गोष्टीच्या मार्गातून घेऊन येणार आहे.